नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत शासन निर्णय पाच मार्च दोन हजार पंचवीस अन्वये विद्यार्थ्यांनी भाषा व गणित विषयातील त्यांच्या इयत्तेनुसार ठरवून दिलेला स्तर गाठणे आवश्यक आहे. त्यासाठी गणित विषयाचा इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी संख्याज्ञानमधील अठरावा स्तर शून्य ते नऊ संख्यानामे लिहितो हा विद्यार्थ्यांनी यापूर्वी पूर्ण केला आहे. विद्यार्थ्यांनी आता त्यापुढील स्तर दहा ते एकोणवीस संख्या अंकात लिहितो हा स्तर गाठण्यासाठी एक शिक्षक म्हणून नक्कीच आपणास काहीतरी अडचणी येतात. मग त्या अडचणी कोणत्या ते आपण अगोदर समजून घेऊया. तर आपल्याला येणारी जी अडचण आहे ती पहिली अडचण ती म्हणजे अकरा ते एकोणवीसमधील शब्दरूप लक्षात ठेवणे मुलांना कठीण जाते. हा अनुभव सर्वांनी अनुभवलेलाच असेल. त्यानंतर उच्चार आणि लेखनात गोंधळ होणे, जसं की आपण अठरा म्हणतो, लिहिताना अठरा पण म्हणतात विद्यार्थी लिहितो. मग अठरा आणि अठरा, चौदा आणि च व दा म्हणजे अ ऐवजी वचा वापर, ही एक अडचण आहे. त्यानंतर क्रम लक्षात ठेवणे कठीण जाणे. क्रम कोणता, अकरा नंतर बारा, बारा नंतर तेरा, हा जो क्रम आहे हा एखाद्या वेळेस कठीण त्याला जातो, ही एक अडचण आहे. त्यानंतर संख्या उलट लिहिणे किंवा मध्येच उडी मारणे, हा अनुभव सर्वांनी घेतलेला असेल. अकरा, तेरा, पंधरा असं मध्येच कुठेतरी एखादा अंक दोन अंक उडी मारून पुढे जाणे. तर आपण सर्वजण वर्गात प्रयत्न करतो तरी देखील काय होत असतं, काही विद्यार्थी अपेक्षित अध्ययनस्तर पूर्ण करताना वरील समस्यांच्या माध्यमातून अडखळतात, तर काही विद्यार्थी तो स्तर अगदी सहज पूर्ण करतात. अध्ययन स्तर गाठू न शकलेल्या विद्यार्थ्यांना सहज समजेल व ते आनंदाने शिकतील याकरिता आपल्याला विद्यार्थ्यांसाठी काही आनंददायी कृती वर्गात घेणे आवश्यक आहे. मग भाषा व गणित या दोन्ही विषयाची सांगड घालून खेळ, कृती आणि लेखन यांचा संगम, सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग हा जर वाढला तर नक्कीच अध्ययन स्तर सहज गाठता येईल. चला तर मग आपण यासाठी कोणकोणत्या कृती घेता येतील त्या आपण समजून घेऊया आणि त्या आपल्या वर्गामध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहिली कृती जिचं नाव आहे संख्या व संख्यानामे ओळख. आता संख्या व संख्यानामे ओळखमध्ये काय आहे? आपल्याला जो स्तर गाठायचा आहे तो आहे दहा ते एकोणीसपर्यंतचा. मग त्यासाठी काय करायचं, एक तर चार्टच्या मदतीने किंवा फलकावर आपण दहापासून एकोणीसपर्यंतच्या संख्या लिहून घ्यायच्या. अगदी स्पष्टपणे शेवटच्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी स्पष्ट दिसेल अशा पद्धतीने ते लिहून द्यायचं आणि विद्यार्थ्यांना त्याचा अर्थ समजावून सांगायचा. जसं की मी या ठिकाणी एक चार्टवर लिहिलं आहे, दहा दहा, अकरा अकरा, बारा बारा, तेरा तेरा, म्हणजे संख्याही लिहिलेली आहे आणि संख्येचं शब्दात रूपांतर म्हणजे संख्या नामसुद्धा लिहिलेलं आहे. हा संख्या आणि संख्यानामाचा तक्ता विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर अगदी सहज दिसेल अशा पद्धतीने एकतर तो लावायचा किंवा फळ्यावर व्यवस्थित लिहून द्यायचा. आता या ठिकाणी दहा ते एकोणीसपर्यंत सर्व अंक विद्यार्थ्यांना स्पष्ट ओळखू येतील अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेले आहेत. मग आता हे दिल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा हे संख्या आणि त्याचं जे चित्राचं नाव आहे, ज्याला आपण संख्या नाम असं म्हणतो, ते संख्यानाम व्यवस्थित आपल्यासोबत अगोदर वाचायला सांगायचं. त्याचे वाचन स्तर आता गाठलेलं आहे त्यांना, पण याच चित्राला किंवा याच संख्येला दहा म्हणतात, याच संख्येला तेरा म्हणतात, याच संख्येला पंधरा म्हणतात. हा जो स समज आहे हा समज आता त्यांना चांगला बिंबवायचा आहे, जेणेकरून त्याने कुठलंही चित्र पाहिलं, कोणतीही संख्या पाहिली तर तो अगदी सहजपणे सांगेल की हां, या ठिकाणी ही संख्या दिसते, हिचं नाव सतरा आहे, तिला तो अठरा म्हणणार नाही. अशा पद्धतीने हा एक खेळ आपल्याला विद्यार्थ्यासोबत घेता येईल. तर अशा प्रकारे एकोणीसावा स्तर गाठण्यासाठी आपण विविध कृती घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत आणि शिक्षकांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवू शकतो. धन्यवाद.